संत रामपालजी महाराज यांच्याविषयी माध्यमातून काही गैरसमज पसरवण्यात आल्यामुळे महाराजांचे अनुयायी संतप्त झाले आहेत. महाराज येत्या आठ सप्टेंबरला काही भक्तांना सदैव वैकुंठाला घेऊन जाणार असल्याच्या खोट्या बातम्या काही माध्यमातून पसरवण्यात आल्याचा या अनुयायांनी आरोप केला. या प्रकाराविरुद्ध त्यांनी बेळगाव जिल्ह्यातील अथणी पोलीस स्टेशनमध्ये आपली तक्रार दाखल केली आहे. यामध्ये असा कोणताही दावा संत रामपालजी महाराज करत नाहीत असं त्यांनी सांगितलं. याउलट संत रामपालजी महाराज यांचे कोट्यावधी अनुयायी भारतामध्ये आहेत आणि काही लोकांनी मुद्दाम या बातम्या पसरवल्या असं त्यांचं म्हणणं आहे. ज्या व्यक्तींचा संदर्भ देऊन या बातम्या आल्या त्या व्यक्तीनेही लेखी आणि व्हिडिओच्या स्वरूपात माफी मागितल्याचं या अनुयायी समुदायाने सी न्यूजशी बोलताना स्पष्ट केले.
मी संत रामपालजी महाराज यांचा अनुयायी दास प्रशांत दास आपणास सांगू इच्छितो की काही प्रसिद्ध माध्यमांनी, काही मीडियावाल्यांनी सी न्यूज सोडून यांनी काही समाजामध्ये गोंधळ निर्माण करण्याचा आणि लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याचा एक फसवी, खोटी आणि मनगडंत बातमी पसरवलेली आहे. त्यामध्ये आमचे संत रामपालजी भगवान हे काही भक्तांना सशरीर सतलोकाला घेऊन जाणार आहेत आणि ते आठ सप्टेंबर एकोणीस दोन हजार पंचवीस रोजी ते सशरीर घेऊन जाणार आहेत, अशी खोटी आणि नितांत अशी बातमी पसरवलेली आहे की त्या बातमीमध्ये कुठल्याही पद्धतीचं तथ्य नाही आणि त्याचा आम्ही धिक्कार करतो आणि अशा प्रवृत्ती आम्ही कधी खपवून घेतली जाणार नाही भक्तामार्फत. तसेच ज्या कुटुंबाच्या बाबतीत त्यांनी ही बातमी दिली त्या कुटुंबांना जाऊन आम्ही भेटलेलो आहे. त्यांनी जाहीर माफीनामा मागित दिलेला आहे, जाहीर जबाब नोंदवलेला आहे. जबाबनामामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की आम्हानी आमची दिशाभूल करून कुणीतरी आम्हानी देहत्याग सोडून जाणार असल्याची खोटी बातमी आमच्याकडून प्रसारित केली गेलेली आहे. याच्यामध्ये आमचा कुठल्याही पद्धतीचा संबंध नाही. तरी या ठिकाणी आम्ही या संदर्भात त्या कुटुंबाविरुद्ध आणि ज्यांनी बातमी दिली त्यांच्या विरोधात रीतसर अथणी पोलीस स्टेशनमध्ये आम्ही याच्या संदर्भात कंप्लेंट दिलेली आहे आणि पुढील तपास अथणी पोलीस स्टेशन करत आहेत. आम्ही एवढंच सांगू शकतो की या भक्तीमध्ये कुठलीही आत्महत्याचा प्रकार शिकवला जात नाही आणि इथं शुद्ध शास्त्रानुसार भक्ती देऊन पूर्णपणे मोक्षाचा मार्ग दावलेला आहे. एक स्वच्छ आणि सुंदर समाज निर्माण करण्यासाठी संत रामपालजी महाराजांचं कार्य चालू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सतलोकासारखं वातावरण बनेल आणि ती ह्या रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळेच घडेल. आणि म्हणून आम्ही सर्व अनुयायी या मीडियावाले आणि वार्तालाप यांनी जी आधी बातमी दिली त्याचा धिक्कार करत आहोत.